नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रॅक्टिकल फार्मिंग या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण रब्बी पिकाची फवारणीचं व्यवस्थापन बघणार आहे. तुम्ही जर पाहणार तर रब्बी मका लागवड भरपूर शेतकऱ्यांचा झालेला आहे. कुणाचा मका पंधरा दिवसाचा आहे, कुणाचा मका महिन्याभराचा आहे, कुणाचा दुसऱ्या फवारणीवर आहे, कुणाचा पहिल्या फवारणीवर आहे. तर मग मक्याला सर्वात जास्त लष्कर अळीचं नियंत्रण करणं फार महत्त्वाचं असतं. जे काही नुकसान आपल्या मक्याचं होत असतं ते काही दहा पंधरा वीस टक्के, तर हे त्याला कारणीभूत म्हणजे ही लष्कर अळी. आणि सुरुवातीपासून जर आपण लष्कर अळीचं नियोजन नाही केलं तर ही आपल्याला उत्पन्नामध्ये फटका देऊ शकते. मग त्यासाठी आता बघा, हा जवळजवळ दहा ते बारा दिवसाचा मका आहे. इथूनसुद्धा आपली लष्कर अळी चालू होते. म्हणजे सुरुवातीला जे आपण लागवड करतो ना त्यावेळेस लष्कर अळी तर नाही, पण सळई, बारीक अळी बोलतो आपण तिला, पोंग्यामध्ये राहणारी, त्याला आमच्या भाषेत सळई बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते सांगा. तिला एक आपल्याला फवारणी घ्यायची आहे. मग आपल्याला सुरुवातीला फवारणी कुठली घ्यायची, एकदम कमीत कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारची फवारणी आपल्याला घ्यायची असते. तिथं आपण आता विविध शेतकरी आपापल्या पद्धतीने लष्करी अळीसाठी नियंत्रण करत असतात, महागडे फवारे वापरत असतात. एवढे महागडे फवारे वापरूनसुद्धा त्यांना रिझल्ट अपेक्षित पाहिजे तो भेटत नाही आणि शेवटी हे नियंत्रण होत नसल्यामुळे मका आपलं पीक हे फटका खात असतं. मग यासाठी कमी खर्चात चांगल्या प्रकारचा रिझल्ट तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही, आपल्याला सर्वांना माहिती आहे आपण नेहमी वापरत असतो हे औषध, पण त्याचं प्रमाण किती अस घ्यायला पाहिजे, कोणत्या कंडिशनला घ्यायला पाहिजे, किती दिवसानंतर घ्यायला पाहिजे, त्याच्यानंतर अळीचं प्रमाण किती आहे. एकदा की अळी जर आपल्या पिकावर शंभर टक्के आली, शंभर टक्के म्हणजे प्रत्येक झाडावर जर तुम्हाला अळी दिसते त्यावेळेस जर तुम्ही नियंत्रण केलं तर फारसं तुम्हाला नियंत्रण मिळणार नाही. मग आपल्या पिकावर काही पाच ते दहा टक्के प्रमाणात आपल्याला लष्कर अळी दिसते त्यावेळेस आपण ही फवारणी घ्यायची, पहिली फवारणी. तर त्यामध्ये तुम्हाला वापरायचं आहे इमामॅक्टिन बेन्झोएट आणि त्याच्यासोबत एक कॉम्बिनेशनला तुम्हाला गॅस पॉयझन म्हणून क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्क्यामध्ये हे वापरायचं आहे. मग पंपाला तुम्हाला जर इमामॅक्टिन बेन्झोएट घ्यायचं असेल तर आपला पंधरा लिटर किंवा वीस लिटरचा पंप असतो. पंधरा लिटरचा पंप असेल तर दहा ग्रॅम प्रति पंप, तुमचा वीस बावीसचा पंप असेल तर तेच प्रमाण तुम्ही द बारा ते तेरा ग्रॅम प्र प्रमाणे ठेवू शकता. आणि क्लोरोपायरिफॉसचं तुमचं पंचवीस ते तीस, तुमचा पंधरा लिटरचा पंप असेल तर तुम्ही इथं पंचवीस एम एल प्रमाणे आणि तुमचा जर वीस बावीसचा पंप असेल तर इथं आपण तीस एम एल प्रमाणे प्रमाण ठेवू शकतो. आणि त्यासोबत तुम्हाला जर आपल्या पिकाची, मका पिकाची चांगल्या प्रकारे वाढ करायची असेल तर त्यासोबत तुम्ही झिंक ऑक्साईड किंवा चिलेटेड फॉर्ममधलं झिंक आपण आपल्या या फवारणीमध्ये घेऊ शकतो. यामध्ये काही काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की सर यामध्ये आपण तीन एकोणावीस एकोणावीस घेतलं तर चालेल का, ॲमिनो ॲसिड घेतलं तर चालेल का, किंवा सीवीड एक्स्ट्रॅक्ट, समुद्री शेवाळ असलेले असे काही मायक्रोन्यूट्रिएंट असतील, असे काही टॉनिक असतील ते घेतले तर चालतील का. पण मित्रांनो, आपल्या मक्याची कंडिशन पाहिजे. आपला मका जर हिरवेगार असेल, त्याच्यामध्ये वाढ पण चांगली होत असेल तर त्यावेळेस आपण झिंक ऑक्साईड किंवा झिंक चिलेटेड फॉर्ममधलं घ्यायचं, कारण की मक्याला सर्वात जास्त कमतरता झिंकची असते. म्हणून झिंक आपल्या पिकाला सुरुवातीच्या काळापासून तर जोपर्यंत आपल्या फवारण्या त्या दोन तीन चार प्रकारच्या त्या फवारणीमध्ये झिंक वापरायचं. आणि एकोणीस एकोणीस तुम्हाला वापरायचं असेल तर आपल्या पिकाची जर वाढ छोटी असेल, कमी असेल, त्यावेळेस आपण तीन एकोणीस वापरू शकतो, जेणेकरून आपल्या पिकाची झपाट्याने वाढ होईल. आणि इतर प्रकारचे जे काही ॲमिनो ॲसिड असेल, सीवीड एक्स्ट्रॅक्ट असेल किंवा इतर प्रकारचे मायक्रोन्यूट्रिएंट असेल, आपापल्याप्रमाणे आपण वापरू शकतो. पण ज्यावेळेस आपला मका जर पिवळसर आपल्याला दिसत असेल सुरुवातीला, तर झिंक आपल्याला फवारायचंच आहे. तुम्ही झिंक फवारणीतून देऊ शकता, खालून ड्रीप वाटे देऊ शकता. अशा प्रकारे जर मक्याचं आपण सुरुवातीच्या पंधरा दिवसानंतर किंवा वीस ते पंचवीस दिवसानंतर एक ते दोन फवारण्या या इमामॅक्टिन बेन्झोएट, क्लोरोपायरिफॉस आणि एखाद्या प्रकारचं zinc oxide, chelated zinc, amino acid, seaweed extract, त्याच्यानंतर तुमचं एकोणवीस एकोणवीस अशी फवारणी आपण घेऊ शकतो आणि आपला मका काळोखीयुक्त, ग्रेनरी आणि चांगल्या क्वालिटीचा आपण मका ठेवू शकतो. म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये अशी फवारणी आपण आपल्या मका पिकाला घ्यावी आणि आपलं मका पीक चांगल्या प्रकारे बसेल. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.